हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आजचा दिवस खूप खास होता, कारण आज आम्ही चाललो होतो Ashtavinayaकांपैकी एक असलेल्या ओझरच्या विघ्नहर्ता गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
तर आमचं तोंड बघून किती भारी वाटत असेल ना, पण रस्ता असा भारी नाही इथून पुढं की असं वाटलं उगाच आलोय की काय. मध्येच चांगला मध्येच खराब. एवढे आदळ येते ना, जेवढं खाल्लं होतं का तेवढं चिरून गेलं माहितीये का. बेकार विषय बघा इथं, बघा कसं आहे. हो,
ओतूरमध्ये आलं तर एवढी गर्दी होती ना, आधी समजलंच नाही काय आहे काय नाही. मग नंतर आठवलं, अरे आज गुरुवार आहे, आज तर ओतूरचा बाजार आहे. खूप साऱ्या बाजारात गर्दी होती. आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि जाताना खूप साऱ्या बैलगाड्या दिसत होत्या आणि त्यांच्या बैलगाड्यांमध्ये खूप सारा ऊस होता. त्यांना बघून एवढं बेकार वाटलं ना.
आता सध्या आम्ही पोहोचलोय बरं का.
आणि आम्ही फायनली पोहोचलो होतो मंदिराच्या इथं.
इथं एवढी गर्दी ना बघा, इकडं गाड्या वगैरे, आणि इथून आता आम्ही सुरुवात केली आहे चालायला.
खूप साऱ्या गाड्या होत्या, खूप सारे भाविक भक्त होते. तर आम्ही केलं होतं मंदिराकडे जायला.
दुकानं वगैरे
सकाळी जेव्हा घरात निघालं होतं तेव्हा वेगळीच उत्सुकता होती आणि ती उत्सुकता आता संपत आली होती. ओझर हे पुण्याजवळील एक शांत आणि पवित्र स्थान असून इथेच मन अगदी प्रसन्न होतं.
चपला आम्ही मागच काढून आलेलो आहे.
मंदिराच्या परिसरात पाऊल टाकताच एक सकारात्मकता ऊर्जा जाणवती, जी शब्दात मांडणं कठीण आहे. ओझरच्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं पूर्वाभिमुख मंदिर आणि शांत वातावरण. बाप्पाच्या दर्शनाने मनातील सगळे विचार थांबतात आणि एक विलक्षण शांती अनुभवायला मिळते. दर्शनाच्या वेळी नकळत डोळे पाणवतात, कारण तो क्षणच तसा असतो, भावनिक असतो. दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे घेतला आणि आम्ही आलो मंदिराच्या बाहेर, कारण मंदिरात फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी सक्त मनाई होती. मग आम्ही आलो इकडं नदीकडं.
लोक हात पाय धुतात, आहे बघा. हा चप्पल धुवते, चप्पल चप्पल धुणं is very important. म्हणून तिला स्पेशल इकडे आणलंय धुवायला, माहितीये का. तीर्थशास्त्रात घेऊन आलंय. तिच्या मागे काय पिढा बिडा लागेल असेल ती बी जायची निघू देऊन का नाही. आम्ही बसले सध्या, प्रसाद वगैरे घेतलाय, दर्शन वगैरे घेतलंय. आम्ही काही व्हिडिओ नाही काढला, कारण व्हिडिओ काढायला परवानगी नव्हती.
पाणी बघ कसं आहे, चमकतंय सोन्यासारखं.
कुठं गेल्यावरती फोटोशूट करणं is compulsory. आणि आमचा फोटोशूट झालाय, आता आम्ही चाललोय फिरतीवरती. आणि आम्हाला आता जायचं, कुठं जायचंय आता? घरी जायचंय आता घरी.
येस, तर चला जाऊ घरी. चला आता आम्ही चाललो घरी. तर ही आपली सगळी महाराष्ट्राची हे काय म्हणतात ते संस्कृती आहे. तर सगळ्यांचे फोटो आहेत तिथं ड्रॉ केलेले आहेत, किती भारी. हे रिअल मावळे वाटतात का नाही?
तर परतीचा प्रवास केला तर ज्या बैलगाड्या जाताना दिसल्या होत्या त्या बी परत दिसल्या होत्या.
चालू नव्हता.
खरं सांगायचं तर माझ्याकडून व्हिडिओ चालू नव्हता. मग आम्ही थोडं पुढं जाऊन थांबलो तर बैलगाड्या आल्या होत्या, त्या बी एवढ्या भारी चालल्या होत्या ना, लाईनीत लय भारी आवाज येत होता. घुंगरं घातलेले त्यांच्या गळ्यात, ते घुंगरं लय भारी वाजत होते. प्रवास करून येताना एवढं ऊन लागत होतं ना, लय गरम गरम झालं होतं. आणि तिथं होते ते जेली चॉकलेट, जे बघून खूप अशा आठवणी ताज्या झाल्या होत्या लहानपणीच्या. आईस्क्रीम वगैरे बघितली, पण आम्हाला काही आईस्क्रीम वगैरे घ्यायची नव्हती. आम्हाला आज प्यायची होती लस्सी, मग काय आम्ही लस्सी वगैरे पिली आणि तिथून आम्ही गेलो संडासचं भांडं घ्यायला, जे की संडासचं भांडं डॉनला घरी घेऊन जायचं होतं, त्याच्या घराचं काम चालू आहे. तर
हे बघा, सकाळी आम्ही जाताना गेलतो का तेव्हा बी ते तसंच होतं, अजून बी तसंच आहे, अजून पण नीट नाही करेल. हो फट गया रस्ता इतना भारी है की टायर फुटतच ना.
आम्ही जसं ओतरमधून निघालो होतो ना तेव्हापासून एवढ्या मेंढ्या लागल्या होत्या ना रस्त्याने जाताना, एवढ्या की विचारता सोय नाही. पाच सहा वेळा तरी मेंढ्या लागल्या असतील.
तर मी आता आले आले ह्या बाया इथंच होत्या, म्हणलं देवा यांना, यांनी जाताना सांगितलं होतं प्रसाद घेऊन ये, आणि ह्या या नानींनी मला त्या दिवशी हाकलून दिलं होतं बरं का. नानी तुम्ही दिसलेले आहेत पार नाही काय हो का, डायरेक्ट अशी ऍक्शन करतात, निघ निघ. नाना नवीन ऍड जर का, नाना तुम्हाला दिसते असते कुठंतरी दुकानाच्या तिथं बसेल राहते जर का.
नंतर बाया बोलले की आम्हाला व्हिडिओ शूट कर नाही का आमचं, तर मी त्या, त्या डायलॉग बोलत होत्या, तर दोन तीन टेक घेतलं, ते बघा कशा बोलत होत्या.
फुकाट पिकू पण कांदाच हॅशटॅग कांदा बागायतदार. या कांदे काढायला, कांदे खायला या. फुकाट विकू पण कांदाच पिकू.
हॅशटॅग कांदा बागायतदार, या कांदे खायला. पाच झालं.
नानींना काही जमनी, मग दादा आला होता, मग दादा बी सांगत होता डायलॉग तोच बरं का बोलत होता.
फुकाट इकू पण कांदाच पिकू. हॅशटॅग शेतकरी बा कांदा बागायतदार. ओके.
सकाळी जेव्हा मी गेले तेव्हा कशी दिसत होते, आता कशी दिसते. खतरनाक असे धूळ उडाली, डोळे तर जामच झालं. तर चला जाऊयात घरी. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.